चला सर्व विद्यार्थ्यांना गुड इव्हनिंग, जय महाराष्ट्र. चला फटाफट लाईव्हला या. चला मित्रांनो फटाफट लाईव्हला या. चला अं, Chavan Pratik, okay good evening. चला फटाफट या, फटाफट या. बरं बरं चला ठीक आहे, फटाफट या. ओके ओके चला आवाज येतोय का क्लिअर? आवाज येतोय वाटतं, मी चेक करून घेतोय का फटाफट. ओके आवाज क्लिअर येतोय. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, शुभम धुपेकर हाय, ओके हाय, चला हाय, गुड इव्हनिंग. सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूबला लाईव्ह मध्ये. चला ओके सेड हाय हाय, चला हाय, बरं चला पटापट या. अं, चला किती जण जॉईन झाले ती ठीक आहे. Anya Anay drawing arts and craft hi, okay hi, चला हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. ठीक आहे. राणी कदम हाय हाय, चला हाय. सर तुम्ही जोपर्यंत मॅथ्स का पेपर नाईन्टी फाय पडले, thank you sir. Okay okay Samruddhi Pawar thank you. Kavya Jadhav hi hi, चला हाय, बरं चला सर्वांचं स्वागत आहे. चला फटाफट लाईक करून द्या व्हिडिओला, जेणेकरून टेन्शन राहणार नाही कुठल्या गोष्टीचं. चला पाऊस याचं वातावरण आहे थोडंसं. Good evening, okay good evening sir, good evening. चला फटाफट या. क्लायमेटच आपलं असं झालंय का पाऊस यासारखं वातावरण झालं, त्याच्यामुळे फटाफट लाईक करून द्या व्हिडिओला. काय असेल चर्चा आपण करणार आहे आणि आता लेक्चर कधी सुरू होतील याच्याबद्दल पण तुम्हाला मी माहिती आता देणार आहे तुम्हाला. ठीक आहे, मी शंभर टक्के लगेच आज पूर्ण माहिती देणार तुम्हाला, कधी लेक्चर चालू होतील कसे होतील ना, पूर्ण आपण हे करणार आहे. ठीक आहे, ओके चलो फटाफट लाईव्हला या. चला फटाफट लाईव्हला येऊन जा. चला हाय सर, ओके बरं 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 चला ऑल मॅसेज करतो मी. Okay said hi, okay hi Anay drawing arts and craft. चला सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब लाईव्हला. चला फटाफट फटाफट एकदम मित्रांनो फटाफट कमेंट करून टाका. ठीक आहे, कारण पावसाचं वातावरण झालं, पाठीमागे दिसतंय आपल्या डोंगरावरती. ठीक आहे ना, पाऊस आला तर मग काय खरं नाही, त्यापेक्षा फटाफट मेसेज करून घ्या. चला ओके चला पटापट जॉईन करा मित्रांनो, जॉईन होऊन घ्या पटापट मित्रांनो. चला बर चला आजचा मुद्दा आहे सगळ्यात महत्वाचा मुद्दा का बऱ्याच जण विद्यार्थी वाट बघताय सर लेक्चर कधी चालू होतील. ठीक आहे ना, तर त्याची पण डेट तुम्हाला मी सांगतो आता, जवळजवळ निश्चित करण्यात येईल आता माझीवाली, कारण आता पूर्ण आपलं काम झालेलं आहे. ओके ठीक आहे, ओके काम झालेलं आहे आपलं आणि लवकरच आता फायनली होऊन जाईल आपलं. ठीक आहे, साईडला बरा.
हा ठीक आहे, चला पटापट मॅसेज करा. सगळ्यात पहिले पटापट मॅसेज करा. चला पाच लाख झाले, ओके चालेल, काय अडचण नाही. हा, जेणेकरून पुढचं आपल्याला बोलून घ्यायला काय आहे काय नाही ते. ठीक आहे, बरं चला सगळ्यात महत्वाचा मुद्दा, अं, जे आठवीला जे स्कॉलरशिप वाले आहे ती, ठीक आहे ना, आठवीला जे स्कॉलरशिप वाले आहे ती, ठीक आहे ना, त्या सर्व विद्यार्थ्यांचं स्कॉलरशिप असेल किंवा एन एम एस असेल, एन एम एस जवळजवळ मी फिक्स केले. सर आज काय आहे, आज काय नाही एवढं, फक्त आपली नॉर्मल एक चर्चा असणार, ठीक आहे ना, नॉर्मली चर्चा असणार आहे. पटापट तुम्ही तुमचे डाऊट्स काय असेल नसेल, कुठपर्यंत आले सध्या ते मला मेसेज करा एकदा, ठीक आहे. कुठपर्यंत काय आलंय तुमचा अभ्यासक्रम असेल, म्हणजे आता सुरुवात झाली का, क्लास जाताय का तुम्ही, काय घरून काय करताय, वह्या पुस्तकं घेतले का, सर्व मला डिटेलमध्ये एकदा कळवा, ठीक आहे. हा चलो, मला एका विद्यार्थ्याने एन एम एस चे त्याच्याकडे जे बुक्स आहेत ना त्यांनी मला कमेंट केली होती. त्याच्यानंतर त्याला मी नंबर दिला, त्यांनी इंस्टाग्रामला नंबर दिला वाटतं मी त्याला काय, तर त्यांनी मला व्हॉट्सअपला नाही फोन केलता, त्यांनी व्हॉट्सअपला मला फोटो पाठवले एन एम एसच्या बुकचे, आणि मी चेक चेक करून घेते एन एम एसच्या बुकचे सगळे, ठीक आहे. काय अडचण नाही, सेम टू सेम आहे यावर्षी पण, काय अडचण नाही आपल्याला, ठीक आहे. त्याच्यामुळे मी इथे घेऊन टाकणार आहे. सर सिद्धी तिचं नाव आठवीच्या ह्याच्यातून का, सर सिद्धी तिचं नाव आठवीच्या ह्याच्यातून काढा. अं, समजलं नाही मला, काय अडचण नाही, काय विषय नाही, ठीक आहे ना. आपले सगळ्यांनाच हे असणार आहे, सगळ्यांनाच फ्री मध्ये असणार आहे, सगळ्यांनाच फ्री मध्ये असणार आहे, त्याच्यामुळे काय नाही, कधी कोणी बघा लेक्चर नाही बघा, काय विषय नाही. फक्त जे आपले रेग्युलर स्टुडंट आहेत त्याच्यासाठी पूर्ण असणार आहे कंपल्सरी, का तुम्ही बघून घ्या, ठीक आहे ना. सर आज माझा बर्थडे आहे. अरे वा, very good Kavya Jadhav, okay okay, many many happy returns of the day. आणि आपल्याकडून युट्यूब फॅमिलीकडून, आपल्या सर्व फॅमिलीकडून वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सर सिल्वर प्ले बटन मिळाले का? नाही अजून. सिल्वर प्ले बटन मिळण्यासाठी तुम्ही सगळ्यात पहिले सबस्क्रायबर वाढले एक हजार सॉरी एक लाख सबस्क्रायबर झाले तर आपल्याला लक्की होऊन जातील, ठीक आहे ना. अजून आहे थोडासा, पण झाले लकीली लवकर तर हो भेटेल, नाही तर मग अदरवाईज आहे तसं चालूच असणार आहे, ठीक आहे ना. बघूया आपण. तुमचे जर मित्रमंडळी असेल कोणी त्यांना सांगा लवकरच लाईव्ह लेक्चर चालू होत आहे आणि त्या लेक्चरला या. सगळ्यांनी सबस्क्राईब केलं, लाईक केलं, काय असेल नसेल ते फायदा होऊन जाईल नक्की नक्की, तुमचा तर होईलच, युट्यूब चॅनलचं पण आपलं होऊन जाईल पुढं. राणी कदम चालू करा ना सर. हो करायचीच आहे चालू, पण विषय असा झाला आता अं, घरी thank you okay, घरी थोडेसे काम राहिले आता, ठीक आहे ना. आता दहाला शाळा चालू होते तर त्याच्यामुळे आता इकडनं रूम शिफ्टिंग करणार आम्ही दोन चार दिवसामध्ये रूम शिफ्टिंग करतोय. रूम पण बघितला एकदम ओके, काही टेन्शन नाहीये, ठीक आहे. आणि शिफ्टिंग करून आपला बोर्डला मी लगेच फोन करणार आहे त्यांना का पाठवून द्या, ते पण होऊन जाईल दोन चार दिवसामध्ये आल्यानंतर. पुन्हा एकदा ओके झालं का टेन्शन घेऊ नका, पण एवढं आहे दहा बारा तारखेपर्यंत आपलं होऊन जाईल, ठीक आहे ना. एवढं काय सात आठ दिवसामध्ये होऊन जाईल, आता टेन्शन घ्यायचं नाही. आणि एकदा चालू झालं ना त्याला स्टॉप नाही, फुल स्टॉप त्याला अजिबात नाही. हाय सर कैसे हो? हा एकदम बढिया भाई, कसा आहे तू?
सर सिद्धी गोरडे तिचं नाव आठवीच्या लेक्चर मधून काढा. हो, काय अडचण नाही, ठीक आहे. तसं ते काढून टाकलेच होतं मी अगोदर, घेतलेलं नाही ते नाव, ते मी अगोदरच काढून टाकलेलं होतं, काय टेन्शन नाहीये. ठीक आहे, बरं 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 चला अजून काय म्हणताय पब्लिक, क्या बोलते पब्लिक? बरीच गँग दिसत नाही आता. मी पण लेक्चर सर पाठीमागे कोण आहे? कोण नाही, डोंगर आहे आपल्या इथं पाठीमागं. ठीक आहे, वातावरण झालंय पाऊस येण्यासारखं, मग आता बघूया काय होतंय काय नाही, समजलच. ठीक आहे, बरं चला बोला फटाफट बोला. बाकीचे कुठं गायब झाले मलाच काय समजत नाही, कुठं गेले ती काय आता पताच नाही काय विद्यार्थ्यांचा. बघूया आता एकदम सुरू झालं का सगळे भेटतीलच, सर्वांचं राहीलच आपण. ठीक आहे ना. आणि एका दिवशी आपण काय करणार आहे, थोडासा जेव्हा लेक्चर चालू आहे ऍटलिस्ट महिन्यातून एक मीटिंग तरी आपण घेत जाऊ. माझं नाव काढा. हो हो बाळासाहेब गोरडे नाव काढलंय. काय विषय घेतलाच नाही तर नाव काढायचा विषयच येत नाहीये. सर मैंने भी मराठी बोलना शिकले. अरे वा, very good, S G M R, मस्त बढिया. हा ठीक आहे ठीक आहे, मस्त. पांढरा ड्रेसवाला एक मुलगा आहे पाठीमागे. हो तो होता, तो भाऊ आहे, चुलत भाऊ होता. आहे ते इथं शेंगा वाळत होते ना भुईमुगाच्या, ते भरत होते ते, काय विषय नाही. ठीक आहे, बरं बरं, काय विषय त्यांचा सोडून द्या विषय, तो काय विषय नाही. ठीक आहे ठीक आहे, बरं. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आपल्या मुलांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, पॉझिटिव्हली राहा आणि पॉझिटिव्हलीच विचार करा. माझं तर सगळ्यात पहिले म्हणणं आहे. ठीक आहे, पॉझिटिव्हली राहा, पॉझिटिव्हली विचार करा. आणि एकदा ना आपण चांगल्या प्लॅटफॉर्म वरती आलो तर लवकरच असा प्लॅटफॉर्म आपण तयार करणार आहे. हे तर सोडून द्या स्टार्टिंगला, पण इतका मस्त प्लॅटफॉर्म तयार करणार आपण. आणि म्हणतात ना आपण का एखादी गोष्ट मोठी गोष्ट तयार करण्यासाठी किंवा ती बनण्यासाठी किंवा एखादा व्यक्ती मोठं बनण्यासाठी थोडासा वेळ लागतो माणसाला. ठीक आहे ना, त्याच प्रकारचा मित्रांनो आहे, थोडासा वेट. सर तरी कधीपासून चालू होणार? अं, साधारणपणे ना अं, सोळाला शाळा चालू होते ना, सोळाच्या अगोदर होऊन जातील. ठीक आहे ना. Okay sir, thank you, bye. Okay चालेल, काय अडचण नाही. ब्लॉग बनवा. हो हो, ब्लॉग बनवणार आहे मी. एकदा रूमचा सेटअप होत्या चांगला, पूर्ण जेव्हा डिजिटल बोर्ड येईल आपला कंपनीकडून लावला जाईल, आपल्या घरात व्हाईट बोर्ड आहे तोही व्हाईट बोर्ड लावला जाईल, आणि सगळं एकत्र केल्यानंतर लाइटिंग वगैरे सेटअप सगळं लाईट वगैरे लावला जाईल. आणि तो लाईट लावल्यानंतर मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये ब्लॉग बनवणार आहे. ठीक आहे ना, पूर्ण डिटेलमध्ये ब्लॉग बनवणार आहे, काय अडचण नाही. ठीक आहे ना, ओके, टेन्शन घेऊ नका, थोडासा वेट करा, कारण आपण बऱ्याचदा लाईव्ह येतो, बऱ्याचदा सांगितलेलं आहे मी पण. ठीक आहे ना, एखादी गोष्ट होणार आहे मित्रांनो म्हणूनच सांगितली जाते, आता अन्यथा ती गोष्ट सांगितली जात नाही. ठीक आहे ना, हा थोडासा वेळ वेट करा, बरोबर सगळ्या गोष्टी मे बी पॉसिबल होतील, टेन्शन घेऊ नका. एकदा सगळ्या गोष्टी झाल्या का मग आपले लेक्चर ऑनलाईन चालू होऊन जातील, आणि असे लेक्चर चालू होऊन जातील ना त्याला फुल स्टॉप नावाची चीजच नसणार आहे. ठीक आहे ना, शेड्यूल मी एकदम आता ज्या दिवशीपासून लेक्चर सुरू करेल त्या दिवशीपासून एकदम टाइम टेबल लावणार आहे, एकदम ॲक्युरेटली टाइम टेबल लावून घेणार आहे. तो टाइम टेबल मी पूर्णपणे कसा बनवून घ्यायचा काय असेल तेही बघून घेणार आहे. पूर्ण टाइम टेबल सेटअप करून घेणार आहे आणि तो टाइम टेबल दिला जाईल त्याच टाइम टेबलवरती, त्या ॲक्युरेट टाइमवरती ऑनलाईन लेक्चर सुरू होतील. त्याच्यामुळं आणि आता लक्षात घ्या का आपण जिथं रूम घ्यायचा माझा विचार आहे, ठीक आहे ना, झालाय तिथं थोडासा तो आपण इन्व्हर्टर म्हणतो का, जेणेकरून आता इकडे लाइटिंगचा खूप प्रॉब्लेम असतो, ठीक आहे ना. त्या इन्व्हर्टरचा पण विषय चाललाय आमचा, जेणेकरून त्या इन्व्हर्टर घेऊन पण आपण अजून चांगले म्हणजे लाईट गेली तरी आपण टीचिंग करू शकतो, असाही विषय चाललाय. बघूया आता काय होतंय. अं, हाय सर, ओके हाय. बोरे नका करू शिकवत नीट ऍक्शन घ्या. बोरे नका करू शिकवा नीट ऍक्शन घ्या. बर बर, ओ एस जी, बर बर ठीक आहे. सर लेक्चर लाईव्ह असणार की ब्लॉग्स? लेक्चर लाईव्ह असणार आहे, लाईव्ह लाईव्ह घेणार आहे आपण, ठीक आहे ना. पूर्ण लाईव्ह लेक्चर घेणार आहे आपण, टेन्शन नाही. शर्म सर मला सेव्हन्थ नाईन्टी पर्सेंट मिळाले. अरे वा, sigma boys, very good, congratulation. हा बरं, आपला पॅटचे पेपर वगैरे काय असतील ते दिले होते, तुम्हाला त्याचा फायदा झाला का? कमेंट करा सिग्मा बॉईज, ठीक आहे. हा लाईव्हच लेक्चर आपण घेणार आहे, जेणेकरून सगळ्यांना संध्याकाळची ते बघता, म्हणजे तुम्ही नंतर तर बघणारच आहे, रेकॉर्डिंग बघणारच आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. पण दररोज एक घरी अभ्यास. सर मला तर जायचं नव्हतं पण आता अशी वेळ आली आहे माझ्यावरती. कुठं जायचंय बाळासाहेब गोरडे? कुठं जायचंय तुम्हाला? कहा जाना है आपको? किसने बुलाया है आपको? कुठं जायचंय, काय झालंय सांगा, ठीक आहे ना. अं, तुम्हाला टेन्थ किती टक्के होते? काय सत्तर पॉईंट साठ असतील तेव्हा दोन हजार बाराला होते. सर उद्या लाईव्ह सबस्क्रायबर लावा, लाईव्ह सबस्क्रायबर लावा. अं, ते काय एवढं येत नाही, पण आले तर पाहिजे ना सबस्क्रायबर लाईव्ह काउंटिंगला मुलं, ठीक आहे ना. तसं काय विषय नाही आपला, ठीक आहे. बर बर, चला अजून काय म्हणताय पब्लिक? पटापट बोला, थंडी वाजायला लागली डायरेक्ट आता, इकडे हवा सुटली डायरेक्ट, पाऊस येणार आहे, शंभर टक्के पाऊस येणार आहे, ठीक आहे. सर तुम्ही टेस्ट पण घेणार आहे का? घेऊ ना आपण, टेस्ट पण घेऊया, टेस्ट पण घ्यायचा प्रयत्न करू, बघू कशा प्रकारे टेस्ट घेता येते आपल्याला, ठीक आहे ना. घ्यायचा प्रयत्न करू आपण टेस्ट वगैरे. वाटला तर मी अं, अं, बंद करा, जावा झोपा घरात जाऊन. O S G, O S G तुझ्यासाठी सांगतो मी. एक पोरगा आहे पनवेलचा, एक पोरगा आहे Mahesh Pawar, hi sir, okay hi. एक पनवेलचा पोरगा आहे, ओ एस जी तुझ्यासाठी सांगतो मी, हा O S G special O S G वाले, ऐक काय, पनवेलचा पोरगा आहे, त्याला मी नंबर पण दिला, इन्स्टाला नंबर दिला, तो फोन मेसेज करायचा, कमेंट पण करायचा. त्याने काल परवाच्या लाईव्ह मध्ये त्याने असा शब्द मारला ना, त्याच्यावरती आता मी पोलीस केस टाकणार आहे.
पोलीस केस टाकणार त्या याच्यावरती. हा, आणि तुम्हाला वाटतं का तुम्ही इथं हे केलं म्हणजे समजणार? सगळं डिटेल असते भाऊ, सर्व डिटेल असते, समजतं ना? त्याच्यामुळे जरा नीट शब्द वापरा, तर तुमचा मी कार्यक्रम असा करेल ना, घेण्या देण्याचा तुम्ही पण लटकशाल. मी आता सांगतोय, लय खतरनाक चीज आहे भाऊ. शिक्षकाच्या मागे कधी लागायचं नाही. नसल लेक्चर बघायचं अनसबस्क्राईब करा, नाही केलं तरी झालं दुसरीकडे जा, तिकडे झकमारी करा, पण इथं फालतू डोक्याला टेन्शन द्यायचं नाही आमच्या. हा ओके, हाय सर. हा बोला पवार, बोला, काय म्हणताय, बोला बोला फटाफट बोला. काव्या जाधव सर पण कशी घेणार टेस्ट बघूया आता ते मला पैकी बघू, नाही तर एखाद दिवशी आपण झूम मीटिंगला किंवा गुगल मीटला जॉईन होऊ, समोरासमोर सगळ्यांनी कॅमेरा मोबाईल ठेवायचा आणि आपण असं पण चेक करू शकतो, काही अडचण नाही. ठीक आहे, बघू आपण प्रयत्न करूया आपण. ओके सर, कोणाला सांगू शकत नाही अशी वेळ आली. काय झालंय, काय झालंय सांगा, काय झालंय बाळासाहेब गोरडे, काय झालंय सांगा, काय विषय झालाय का घरी सांगा, घरी काय विषय झालाय, भानगडी झाल्या ती, काय झालंय घरात, काय दुसरं संकट आलं किंवा अजून काय आलं, ते काय असेल सांगा, टेन्शन घेऊ नका. तसं पण आपल्या क्लासला फी फी नाहीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही लोड घ्यायची गरज नाही ना. ठीक आहे ना, क्लासला फी नाहीच आहे आपल्या, त्याच्यामुळे तुम्हाला लोड घ्यायची गरजच नाही बाळासाहेब गोरडे. ठीक आहे ना, जे काय असणार आहे फ्री मध्येच असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन काय घेता, आम्ही थोडी तुम्हाला पैसे मागतोय, काही नसणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, ओके सर. आठवीचं तुम्ही शिकवणार? हो, शंभर टक्के शिकवणार. सिग्मा बॉईज पूर्ण नाव आणि शाळेचं नाव कमेंट करा ना प्लीज. सिग्मा बॉईज शाळेचं नाव आणि हे कमेंट करा पटकन, चला फास्ट, पटकन फास्ट कमेंट करा. चला, आणि दिवाळीला पण पॅटचे पेपर असतात ना, सगळ्यांनी एकदा सांगा रे, दिवाळीच्या म्हणजे जो पहिला सेमिस्टर असेल तुमचा, पहिला सत्र असेल, प्रथम सत्र, त्याला पण पॅटचे पेपर असतात का? गल्लीतला डॉन आला भाऊ, हाय हाय, बोला काय म्हणतोय डॉन? डॉन को पकडना मुश्किल नहीं नामुमकिन है. बर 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 बोला. चला फटाफट सिग्मा बॉईज. थकलोय आता आम्ही ना, काम करून लय थकलोय आणि आज जरा बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे सध्या काम लय चालू होते. बघूया, चला काय चर्चा असेल तर मला मॅसेज करा फटाफट. चला मॅसेज करा सगळ्यात पहिले, ठीक आहे ना. हा बोल ना, बोल ना सिग्मा बॉय, सॉरी गल्लीतला डॉन, बोल मित्रा. काय इच्छा असेल ना एकदा तर मेसेज करा पटकन, नाही तर मग जाऊ द्या, काय विषय नाही, ठीक आहे ना. चला फटाफट कमेंट करा, काय विषय नाही आपल्याकडं, सब चलता है बॉस, ठीक आहे.
नसेल तर मग मी पण घरी जातो, माझं काम करतो आणि आपण लवकरच. सर दहावीला पॅट पेपर असते का? नाही, दहावीला सर. माझं नाव चिन्मय आहे, शाळेचं नाव कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय आहे. तुमच्यामुळे मी जास्त मार्क पडले. अरे वा, very good very good. Sigma boys म्हणजेच चिन्मय आहे. Okay Chinmay, very good, congratulations. आपले क्लासमेटला गोळा करायचा प्रयत्न करा. तुमचे जितके क्लासमेट असतील, जितके जण असतील ना, त्या सर्व लोकांना म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना, तुमच्या मित्रांना सांगा लाईव्ह लेक्चर सुरू होणार आहे. ठीक आहे. आणि मी तर आपल्या आजूबाजूच्या सर्व तालुक्यात म्हणजे इगतपुरी, सिन्नर आणि अकोले तालुका आपला जवळचा भाग आहे. ठीक आहे ना. या सर्व तालुक्यात फिरणार आहे आणि एक दिवस पूर्ण शाळेंवरती आपण याच्या विजिट लावणार आहे आणि विजिट लावून पूर्ण सर्व कारभार करून घेणार आहे. ठीक आहे सर. दिवाळीला पण पॅट पेपर आहे. हो, दिवाळीला पण पॅट पेपर आहे. हो हो, आहेत ना, आहेत ना, आहेत ना. चालेल चालेल, काही विषय नाही, भेटून जातील तुम्हाला. ठीक आहे, त्याचा काही लोड घेऊ नका, एकदम आरामात तुम्हाला सगळ्या गोष्टी पुरवल्या जातीलच. सर क्रिकेट खेळा. हो, आता सध्या तर नाही गेलो कुठं, पण बघू आता. ठीक आहे ना, सध्या तर नाही कुठं गेलो, पण खेळणारच आहे, काही विषय नाही. ठीक आहे, बरं बरं. चला, आहे का काही मॅसेज तुमच्या तुम्हाला काय करण्या योग्य नसेल तर मग सांगा, अं, बघू आपण. ठीक आहे, ओके, चालेल चालेल, ठीक आहे मग. सर तुम्ही व्हॉट्सअप बनवा, कारण मी इंस्टाग्राम नाही चालत. बरं सर, तुम्ही फास्ट बॉलिंग करता का बॅटिंग करता? अरे यार, दोन्ही पण नाही आपल्याकडं. उद्या लाईव्ह येणार का? ठीक आहे, उद्या येऊया मग. चला मग, घ्या काळजी, एक काम करू, उद्याकडे भेटू आपण सगळ्यांनी. ठीक आहे, या उद्या लाईव्हला करू मग चर्चा काय असेल ते. ठीक आहे, काय आणि एनी डाऊट्स असेल तर पटकन फास्ट कमेंट करा. ठीक आहे, चला, असेल तर काय एकदा कमेंट करा फास्ट, काय विषय नाही आपल्याला. ठीक आहे, चला कमेंट करा पटकन. दीक्षा पाटील, हाय हाय दीक्षा, बोला काय म्हणता, बोला. तुमचे व्हिडिओ पहिले होते इंस्टाग्रामला क्रिकेटचे? हो होते होते, आहेत ना, हो आहेत माझ्याकडे व्हिडिओ आहे ते. ठीक आहे ना, म्हणजे मी असे जुन्या अगोदर असेच काढले होते ते आहेत आपल्याकडे काय, पण मग खेळतो आता सध्या तर बंद आहे आता, बरेच दिवस झाले का नाही.
क्लास कधी सुरू होणार आहे? होतील होतील क्लास सुरू होणारच आहे आपले लवकर. आता एवढ्या आठवड्यात होऊन जातील. एवढ्या सोळाच्या शाळा अगोदर होते ना, त्याच्या अगोदरच चालू होऊन जाणार. टेन्शन घेऊ नका. थोडंसं मला पण इकडून साहित्य न्यायचे ना, अजून घरचेच काम लय पडले ते मेन तो विषय फक्त, बाकी काही नाही. म्हणून बघू ना आता. काव्या दादा बाय सर. ठीक आहे, मग घ्या काळजी घ्या सगळ्यांनी. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. बघू मग काय ते. ठीक आहे, चला गुड बाय, टेक केअर. काय अडचण असेल तर इंस्टाग्रामला जा, तिथं मेसेज करा मला, नक्कीच तुम्हाला हे करा. सर क्रिकेटमध्ये कमबॅक करा. हो नक्की नक्की सर. आजी वारले, अरे बाप, बरं बरं काळजी घ्या. बाळासाहेब गोरडे सिद्धी, काळजी घ्या, काय टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्या सोबत आहे. घरचं बघा, घरी थोडं फ्री वगैरे व्हा. फ्री झाल्यानंतर सगळं वातावरण बदला आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा लाईव्ह लेक्चर चालू होते सात आठ दहा दिवसामध्ये होते चालू, तेव्हा तुम्ही या, काय अडचण नाही. ठीक आहे सिद्धी, सोबत आहे आम्ही तुमच्या, टेन्शन घेऊ नका, काय लोड घ्यायचीच हे करू नका. ठीक आहे, बघू मग आपण काय ते. ठीक आहे, लोड घेऊ नका. हा ठीक आहे ठीक आहे, काळजी घ्या. ठीक आहे, चला मग पाऊस सारखं वातावरण झालं आता, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. चला काळजी घ्या.